1984ला ज्यावेळी Indira Gandhi ची हत्या झाली त्यावेळेचं म्हातारीना Kamal Shembade यांनी रचलेलं गीत खरं तर खास आपल्या PRESS MAHARASHTRA NEWS 24ला त्या पेश करीत आहेत. त्यावेळेस जेव्हा 40 वर्षापूर्वी ज्यावेळेस Indira Gandhi यांची हत्या झाली त्यावेळेसचं हे गीत, ज्या आजी ह्या ऊस तोडायला होत्या, ऊसतोडी कामगारांचा जिल्हा बीड जिल्हा, त्या ऊस तोडायला असताना त्यांनी हे गीत रचलेलं आहे आणि तेच गीत आज आपल्या PRESS MAHARASHTRA NEWS 24ला देत आहे. आजी, काय गीत होतं ते तुमच्या शाहिलीत खास या प्रेस महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना ऐक.
अशी मेली इंद्राबाई गोळे लागली या एक, लागली या एक, गोळी लागली या एक. विरुद्ध मार गेला उभा होता राजुलेक, होता राजुलेक, उभा होता राजुलेक. अशी मेली इंद्राबाई गोळ्या लागल्यात दोन, घेत होती पुष्मा साडी, शिकड्यानी केला घात, शिकड्यानी केला घात, शिकड्यानी केला घात. अशी मेली इंद्राबाई गोळ्या लागल्यात तीन, लागल्यात तीन, गोळ्या लागल्यात तीन. असं तिच्या मावतीला बेंड बाजा थाट माट, बेंड बाजा थाट माट, बेंड बाजा थाट माट. अशी मेली इंद्राबाई गोळ्या लागल्यात पाच, अशी मेली इंद्राबाई गोळ्या लागल्यात सहा. अशी बोलती सभाला माझ्या राजूकड पा. अशी मेली इंद्राबाई स्वर्गी बांधविली माडी, बांधविली माडी, राजू लेकलावी काडी.